तुम्ही माझं ऐका, दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं ऐका.
चालले ना त्याची दिशा बदल.
आमची पहिली घटना घडली, दुसरी घटना घडली, त्यावेळेस आठ बिबटे धरले, बरोबर?
आपण एक एक
हे तर खरंय. आज कमीत कमी पन्नास साठ बिबटे असतील, हे मान्य आहे. आठ बिबटे धरले, आठ बिबटे ठेवले कुठं तुम्ही?
ते सगळे माणिक डोल आहे,
कुठं माणिक डोला? इथं मंगरूळच्या भारिष्टात, इथं देवगावच्या भारिष्टात सोडलेत. व्हिडिओ शूटिंग आहे,
ऐकून घ्या. हे बघा, आता ही बरोबर
व्हिडिओ शूटिंग आहे, डेट, टाइम, तारीख बिरीख
अरे ते
आहे,
सगळं देऊ का तुम्हाला?
आपल्याला माहित नाही रे.
आता ही आमची नवीन टीम आहे, ऐकून घ्या. तुम्ही एक काम करा, तुमच्यातलं
हो, आ- आ-
हा, मग त्यांना माहित नाही ना, मग ह्या बिबट्याची नोंद करा.
ऐकून घ्या. अरे ऐक, माझं ऐकून घ्या. नाही नाही, ऐकून घ्या. आपण काय करू, आपण काय करू, ए आपण काय करू, आता हा जो बिबट्या पकडलाय
ऐका. हा.
हा
तुमच्यातले ना एक दोन जण जे आहेत ज्याला याच्याबद्दल कळकळ आहे, या लोकांनी आमच्यामध्ये सामील व्हा.
हा
आपण काय करू, हा जो बिबट्या आहे याला आपण विशिष्ट मार्किंग करू. आता गंमत मार्किंग, हा मार्किंग म्हणजे,
हा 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 माझं हिल्ला मारा त्याला,
हो.
हा नाही नाही मार्किंग म्हणजे त्याच्यात ती चिप्स वगैरे चिप्स वगैरे टाकता येईल आणि तुम्हाला तो कळेल की तो कुठे आहे.
बो बोल देऊ. हा
आता हा पाहिला.
साहेब, बोलून तुमचा काहीच फायदा नाही, कोण ऐकणार नाही.
अहो ऐकणार नाही, ऐका ऐका ऐका, त्याला ठासा मान्य आहे मला, मला बरं
आमची माणसं मरत यात, तुम्हाला त्याचं काही गांभीर्य नाही. आज आले तुम्ही, काही गांभीर्य नाही. पकडलं म्हणून आले तुम्ही, पकडला म्हणून आले तुम्ही.
घाबरतात घाबरतात.
अजिबात सोडलेले.
आणि त्या दिवशी पकडलेलाच बिबट्या हा, तोच बिबट्या आहे.
बरं मला आता याला ठासा तुम्ही ऐकून घ्या.
परत आमच्या उडायला आणलाय तुम्ही इथं. हा?
मला एक सांग, याला ठासा, याला ठासा पहिला.
एक मिनिट, एक मिनिट, त्याच्यापासून आहे ना, एक मिनिट, त्याच्यापासून सगळी साईडला व्हा. आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाहीये आणि जेणेकरून तो पिसळन असं आपल्याला दृश्य करायचं नाही. जर एक मिनिट, आणि जर वाघ याच्यातून निसटला तर तो आपल्यावरती अटॅक करणार आहे.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे एक कळवळीची विनंती आहे अधिकाऱ्यांना, इथून येतपर्यंत आहे ना बाळा, तू पण पिंजऱ्याचा हात काढ.
टेम्पररी पिंजरा येतो. आणि हा नाजूक पिंजरा आहे बरं का, नाजूक पिंजरा आहे, नवीन नाही.
ए ए ओय, एक मिनिट, त्याला आपल्याला डावचायचं नाहीये. त्याच्यामुळे तुला पण आमची कळवळ बाळा, तुला पण माहितीये आमची कळवळ. तुमच्या संग मी पळते का नाही? रात्रून दिवस तुमच्या संग मी पळते का नाही? तुमचा अधिकारी सुद्धा तुमच्या संग पळत नाही.
माग उसात पळालो का त्या दिवशी आम्ही लोक पिंजरा काहीच आलत नाही.
तुमच्या मागे त्या दिवशी उसात पकडून बकरं मी देऊन आज मी वाघाची प्रत्येक ठिकाणी पावलं तुम्हाला दाखवते का नाही दाखवीत? तुमचा अधिकारी एकही इथं येत नाहीये तुमच्या संग, पण मी ना कोणता अधिकारी नाही तरी मी एक सर्वसामान्य म्हणून तुमच्या जवळ येते.
काल सुद्धा सहा वाजता दारामध्ये होता
त्या दिवशी पण ऐका, त्या दिवशी तुम्ही काय म्हणले, ताई त्याला हात लावू नका, आम्ही त्याला व्यवस्थित नेऊन ठेवितो, बरोबर? तुम्ही म्हणता तसं आम्ही वागलो. त्या दिवशी आज काहीच नाही, आज परत बळी गेलाय. उद्या मी बळीची परत वाट पाहणार का? मी उद्या एक मिनिट, मी पुन्हा उद्या बळीची वाट पाहणार आहे का?
मोठा वाघ आहे ना हा.
आज सांगितलेलं आहे त्याला शूट करायचं ना, त्यांचे अधिकारी येऊ दे तोपर्यंत त्याला हात लावू नका आणि पिसाळू पण नका. शांत राहा.
बरोबर ब- बरोबर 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 बरोबर. ता- ताई म्हणतात त्याचं हे पालन करा सगळ्या सूचनांनी.
हा हा, पिंजरा आहे ना, नाही हे करणार ते पण आहे ना, ते पण आहे ना.
हो हो
आणि ना आणि का नाही, ही पोरं ही पोरं आहे ना, मी म्हणल्याशिवाय पिंजऱ्याला हात लावणार नाही, ती माझी पोरं आहेत.
हो हो.
काय आज माझी पोरं आहे, जर त्यांना सांगितलं नोकरीवरून जातात ते आजही शेती करणारी पोरं आहेत.
वहिनी, हो, रस्त्यावर बसा आपण.
ए चला रस्त्यावर.
हो.
ए चला रस्त्यावर. ए, व्हा इकडे. डाव चाळायचा नाही नाही तर जो डाव चाळीन ना त्या भडव्याला मी पिंजऱ्यात टाकीन. जो डाव चाळीन ना वाघाला त्या भडव्याला मी पिंजऱ्यात टाकीन. हो दादा या इकडं.
तोच आहे. इकडे येऊन बघा.
हो, बरोबर ताई, बरोबर ताई.
अजिबात नाही.
काय व्हा इकडे ए.
चला.
ए, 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 सगळे व्हा तिकडं.